हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत दोन प्रकारच्या चटण्या. त्यासाठी साहित्य खोबरं, लसण, मीठ, लाल मिरची पावडर आणि तीळ. आपण तिळाची एक चटणी करणार तर खोबऱ्याची एक करणार आहोत. एवढंच साहित्य लागतंय, बाकी आपण काय जिरे वगैरे टाकणार नाही, आपल्या आवडीने टाकू शकतो. तर आपण सुरुवात करू आता. तर आपली कढई गरम झाली, आपण याच्यात तीळ टाकू.
अजून आपण आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
आता आपण खमंग भाजून घेऊ. तीळ मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे, मग चटणी चांगली लागते. आणि जेवताना चटणी चव वाढते. आता थंडी थंडीने तिळाची खोबऱ्याची चटणी आपल्याला अंगाला ऊब देते आणि च गरमी येते, चांगली असते चवदार खाल्लेली. आता हे तीळ आपले खमंग भाजले गेले. आपण हे तीळ थंड होईस्तोवर आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊ. हे तीळ भाजले तर आता आपण काढून घेऊ. आता आपण याच्यात खोबरं टाकून घेऊ. खोबऱ्याला भाजायची गरज नाही, आपण अशी चटणी करून घेऊ. याच्यात लसूण टाकून घेऊ. आपण लसूण खात नसलं तर आपण नाही टाकायचं लसूण, बिना लसणाची करायची. मीठ आपल्या आवडीप्रमाणे. खोबऱ्याला जास्त तिखट मीठ जमत नाही, त्याच्याने थोडं जपून. चला आता आपण लाल मिरची टाकून घेऊ. आपल्या आवडीने किती आपल्याला तिखट चटणी लागते तशी टाकायची. आता आपण मिक्सरला फिरून घेऊ. आपली चटणी आपल्याला एकदम फिरवायची नाही, एकदम फिरले ना बारीक वेगळीच चव लागत नाही. तर आपण हे चालू बंद करून चालू बंद चालू बंद करून चटणी फिरून घेऊ. तर आपली चटणी फिरून झाली. आपल्याला जास्त बारीक करायची नाही, अशीच चटणी चांगली लागते. एकदम बारीक केली की त्याची चव लागत नाही. आता आपली चटणी काढून घेऊ आपण. आपले तीळ थंड झाले तर आता आपण मिक्सरला काढून घेऊ. आता याच्यात लसूण टाकून घेऊ आणि मीठ. तिळाला पण मीठ जास्त जमत नाही, आपण मिरची पावडर टाकून घेऊ. आपल्या आवडीने टाकायचं, आपल्याला कितपत तिखट चटणी आवडते. मिक्सरला फिरून घेऊ. चला आपली मिर चटणी तयार झाली. चला आपण आता काढून घेऊ. थांब.
चला, किचन आईच्या मधल्या दोन खोच चटण्या तयार झाल्या. अशा करून पहा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.